मी दही भेंडी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट असं टेक्स्चर आहे. दह्यातलं पाणी वेगळं होऊ नये म्हणून याच्यामध्ये एक टिप सांगितलेली आहे आणि दह्यातला आंबटपणा कमी होण्यासाठीही मी व्हिडिओमध्ये टिप्स दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दहीवाली भेंडी बनवत आहे. ही भेंडी आहे ती खायला खूप छान लागते. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि नंतर पूर्णपणे सुकवून घेतलेली आहे. कापडाने पुसून अगदी पूर्णपणे याच्यातलं पाणी सुकवून घेतलेलं आहे. असं पाणी सुकवून घेतलं म्हणजे भेंडीमध्ये जी लेस आहे ती जास्त येत नाही. दहीवाली भेंडी बनवण्यासाठी भेंडी कशी कट करायची ते पाहूया. तर इथे मी एक भेंडी घेतलेली आहे, मीडियम आकाराची भेंडी घेतलेली आहे. तर दोन्ही साईडनी भेंडी अशा पद्धतीने कट करायची आहे आणि अशा पद्धतीने या भेंडीला कट मारून घ्यायचा आहे. असा कट मारून घेतलं म्हणजे आपल्याला पाहता येतं की आतमध्ये भेंडी खराब आहे, किडलेली आहे का. जर किडलेली असेल तर आपण काढू शकतो. अशा पद्धतीने घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन भाग करायचे आहेत. आता अशाच पद्धतीने इथे मी सर्व ज्या भेंड्या आहेत त्या कट करून घेते. इथे मी सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आता ही भेंडी आहे ती आपण साईडला ठेवूया. दहीवाली भेंडी बनवण्यासाठी आपल्याला दह्यामध्ये काही मसाले ॲड करून दही तयार करायचं आहे. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर हे फ्रेश दही आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता या दह्यामध्ये काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, याच्यामुळे भाजीला छान असा कलर येतो. एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर. इथे मी तिखट लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला आहे, कांदा लसूण मसाला असेल किंवा आणखी कुठला मसाला असेल तो टाकला तरी चालू शकेल. पाव चमचा हळद आणि याच्यामध्ये मी टाकत आहे चवीनुसार मीठ. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टाकत आहे एक चमचा बेसन. बेसन टाकणे ऑप्शन आहे, पण बेसन टाकलं म्हणजे काय होतं, दह्यातलं जे पाणी आहे ते पाणी एकीकडे आणि तयार होणारी भाजी एकीकडे असं होणार नाही.
सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दह्यामधील ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत, अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजेत. आणि नका गाठी आहेत त्या मोडलेल्या आहेत. आता हे दही मसाला भेंडी बनवण्यासाठीचं दही तयार झालेलं आहे. इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल ओतलेलं आहे. तेल चांग तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये टाकायचे आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे आहेत. आता इथे मी पाच लसूण पाकळ्या अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत, त्या टाकून घेते. अर्धा इंच आलं अशा पद्धतीने किसून टाकत आहे. लसूण हलकासा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती सर्व साहित्य परतून घेऊया. लसूण आणि हलकसं गोल्डन झालेलं आहे, इथे बघू शकता. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकून कांदाही गोल्डन होईपर्यंत कमी गॅसवरती परतून घेऊया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे बघू शकता कांदा गोल्डन झालेला आहे. इथे मी चिमूटभर हिंग टाकत आहे आणि हिंगही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हिंग याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता जे आपण दह्याचं बॅटर बनवून घेतलेलं होतं दही मसा दही भेंडी बनवण्यासाठी ते टाकून घेऊया. आता हे दही आहे ते कंटिन्युअसली आपण हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं, जेणेकरून हे दही आहे ते फुटणार नाही. आणि पाच मिनिटांनी इथे बघू शकता तेल आहे ते सेपरेट झालेलं आहे. असं तेल सेपरेट झालं म्हणजे सर्व मसाले आहेत ते अगदी परफेक्ट असे परतलेले आहेत आणि दह्यातला आणि याच्यामध्ये जे आपण बेसन घातलेलं आहे त्याच्यामधला कच्चेपणाही जातो आणि दही आणि सर्व मसाले व्यवस्थित परतले जातात. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे ती जरा घट्ट आहे, तर याच्यामधली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर इथे मी गरम पाणी ओतत आहे. कन्सिस्टन्सी पाहून याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाणी ओतून असं हलवून घ्यायचं. जर तुम्हाला अजून कन्सिस्टन्सी आहे ती घट्ट वाटत असेल तर अजून गरम पाणी ॲड करू शकता. याच्यामध्ये गरम पाणीच ओतायचं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे ही तयार होणारी करी आहे ती व्यवस्थित बनते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट ही व्यवस्थित उकळून घ्यायची आहे, जे जेणेकरून सुरुवातीला आपण जे दही आणि कोरडे मसाले घातलेले आहे ते त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि पूर्ण करीमध्ये त्याची टेस्ट येईल.
ते तीन मिनिटानंतर इथे बघू शकता अगदी छान असा दही करीचा कलर आलेला आहे. आता ही दही आहे ती अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता ही कढई आहे ती मी गॅसवरून काढून बाजूला साईडला ठेवते आणि याच्यावरती दुसरी कढई ठेवत आहे. याच्यामध्ये आपल्याला भेंडी आहे ती शिजवून घ्यायची आहे. कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आता अर्धा चमचा तेल ओतत. आता आपण याच्यामध्ये टाकूया ही चिरून घेतलेली भेंडी. आता ही भेंडी आहे ती आपण चांगली शिजवून घ्यायची आहे. नव्वद टक्के तरी भेंडी आपण चांगली शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि पाच मिनिटांनी इथे नव्वद टक्के भेंडी शिजलेली आहे. तुम्हाला याच्यापेक्षा कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो, जशा पद्धतीने भेंडी आहे त्याप्रमाणे वेळ लागू शकतो. आता या भेंडीमध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि भेंडीमध्ये लेस येऊ नये त्याच्यामुळे इथे मी लिंबू टाक लिंबाचा रस आहे तो पिळून टाकत आहे. तर इथे मी अर्ध लिंबू पिळत आहे. ज्यावेळेस आपण दहीची जी करी बनवलेली आहे त्याच्यामध्ये ही भेंडी टाकली तर लेस हो येऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता ही तयार झालेली भेंडी आपण साईडला काढून घेऊया. आता इथे मी गॅसवरती जी सुरुवातीला आपण दहीची करी बनवून घेतलेली आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. ही तयार करून घेतलेली दह्याची जी करी आहे ती गरम झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ही तयार करून घेतलेली जी भेंडी आहे ती या करीमध्ये टाकायची आहे. भेंडी टाकलं की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण भेंडीला कट मारून घेतलेले आहे त्याच्यामुळे दही आणि मसाला आहे ते अगदी भेंडीच्या आतपर्यंत जातो आणि त्याच्यामुळे भेंडी आहे ती चवदार लागते, Tasty लागते. आता मी सर्व भेंडीमध्ये व्यवस्थित दही आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे. आता या भेंडीवरती झाकण ठेवून कमी गॅसवरती जी थोडीशी भेंडी शिजायची राहिलेली ती शिजवून घेऊया. झाकण ठेवल्यापासून तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता अगदी Tasty अशी भेंडी दिसत आहे.
अगदी Tasty अशी दही भेंडी तयार झालेली आहे. आता ही भेंडी आहे ती शिजली आहे का ते चेक करून पाहूया. याच्यातली एक भेंडी घेऊन पाहते. इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी भेंडी शिजलेली आहे. दही जर आंबट असेल तर दह्यामधला आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा साखर टाकत आहे. साखर टाकल्यामुळे दह्यामधला जो आंबटपणा आहे तो कमी होण्यासाठी किंवा बॅलन्स होण्यासाठी मदत होते. साखर टाकली की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तयार झाली आहे आपली दहीवाली भेंडी. इथे मी दही भेंडी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट असं टेक्स्चर आहे. दह्यातलं पाणी आहे ते अजिबात वेगळं झालेलं नाही. ते बघू शकता अगदी परफेक्ट अशी दही भेंडी तयार झालेली आहे. ही दही भेंडी आहे ती आपण चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप Tasty लागते. इथे बघू शकता मी ही भेंडी आहे ती चपातीबरोबर सर्व करत आहे. अगदी परफेक्ट असं टेक्स्चर झालेलं आहे, अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने दही भेंडी बनवलेला आहे. आता ही दही भेंडी आहे ती मी खाऊन बघते. अगदी परफेक्ट अशी दही भेंडी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने दही भेंडी बनवून पहा, अगदी Tasty लागते. तुम्हाला ही दही भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.